Swami Samarth. Shri Swami Samarth महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. सर्व गुण संपन्न असणारे, लोकांचे दुःख हरण करणारे, लोकांचे रक्षण करणारे अशा या श्री स्वामी महाराजांचा जय जयकार असो. स्वामी महाराज, तुमच्या कृपेने मी तुमचेच वर्णन भक्तांना करत आहे, त्यांनी आदरपूर्वक ऐकावे. अक्कलकोटचे मालोजी राजांची श्री स्वामी महाराजांच्या चरणाशी अत्यंत भक्ती होती. स्वतः ते स्वामी महाराजांची पूजा करत होते आणि स्वामी महाराजांना ते परब्रह्म मानत होते. त्यांना वेदांत तत्वज्ञान फार आवडत असे. त्यासाठी त्यांनी हेरळीकर आणि इतर शास्त्रांशी वेतन देऊन जवळ ठेवले होते. ते दररोज राजांना ती चर्चा ऐकवत असत. त्यावेळेला मुंबईला विष्णुबुवा नावाचे थोर ब्रह्मचारी होते. ते प्राकृत वेदांतावर भाषण करून लोकांना उपदेश करत होते. ख्रिस्ती धर्म उपदेशकांना हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे हे पटवून दिले जात होते. वाईट मार्गावरून जाणाऱ्यांना त्यांनी सन्मार्ग सन्मार्ग दाखवला होता. अशा त्या विष्णुबुवांना अक्कलकोटला आणावे असं मालोजी राजांना खूप वाटत होतं. त्याप्रमाणे त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. खूप खटाटोप केल्यानंतर त्यांना यश आले आणि बुवांना शेवटी अक्कलकोटला आणले. राजांना वेदांताची आणि धर्मग्रंथाची खूप आवड होती आणि बुवा त्यामध्ये पारंगत होते. रात्रंदिवस वेदांतावर राजदरबारी पारायण होत असे. बुवा आपल्या मधुरवाणीने श्रोत्यांना तृप्त करत होते. अमृतानुभव, ज्ञानेश्वरी अशा कित्येक प्राकृत ग्रंथावर त्यांनी भाषण केले होते. राजा आणि प्रजा बुवांच्या कीर्तनाने आनंदित होत असे. तसेच बुवांचा सत्कार राजांनी आणि लोकांनीही केला होता. रोज राजदरबारी कीर्तन होत होते. त्यामुळे मल्हाररावांची ही कीर्ती वाढू लागली होती. अक्कलकोट श्री स्वामी महाराजांच्या वास्तव्यामुळे भक्तांचे माहेरघर झाले होते. श्री स्वामी महाराज म्हणजे दत्तांचा अवतार अशी स्वामी महाराजांची माहिती बुवांच्या कानावर गेली. एके दिवशी बुवा स्वामी महाराजांना भेटण्यासाठी गेले. त्यांच्यासोबत गावातील काही श्रेष्ठ मंडळी आणि सेवक होते. स्वामी महाराजांना वेदांताविषयी काही माहिती आहे का हे पाहण्यासाठी त्यांनी भाषण चालू केले. त्यांनी स्वामी महाराजांना प्रश्न विचारला, काय केल्याने ब्रह्मपद तदाकार होईल? बुवांच्या या प्रश्नाने स्वामी महाराज हसत राहिले. स्वामी महाराज काही न बोलता फक्त हास्य करत होते. त्यांना असं पाहून बुवा मनातल्या मनात विचार करू लागला, हा बुवा तर वेडा दिसतोय, लोकांना कशी काय बरं याची भुरळ पडली. त्यानंतर तेथून बाहेर येऊन ते लोकांना म्हणाले, तुम्ही सगळे फसला हो फसला. तुम्ही यांना देव म्हणता, यांची भक्ती करता, पण तुम्हाला भ्रम झाला आहे, तुमची त्याची भुरळ पडली आहे. हा ढोंगी आहे, यांना वेदशास्त्राबद्दल काहीच माहिती नाही. अशा प्रकारे त्या संन्यासी बुवा श्री स्वामी महाराजांना तुच्छ लेखू लागला. तेथून ते त्यांच्या राहत्या ठिकाणी गेले. त्यांचे नित्यकर्म आटपून ते आणि त्यांच्या सोबतचे पारसी गृहस्थ झोपी गेले. काही वेळानंतर बुवांना स्वप्न पडले. आपल्या अंगावर असंख्य विंचू चढले आहेत आणि त्यातील एक मोठा विंचू आपल्याला दंश करत आहे. या स्वप्नाने बुवा खडबडून जागे झाले. त्यांना धड बोलताही येईना. त्यांची बोबडी वळाली होती. त्यांच्याजवळ जे पारसी गृहस्थ झोपले होते, बुवांनी त्यांना कसं तरी उठवलं. त्यांनी बुवांना सावध केलं. बुवांचे हृदय घाबरेघुबरे झाले होते. शरीर घामाने चिंब झाले होते. ते बघून पारशांनी विचारलं, काय झालं? त्यावेळी बुवांनी आपल्याला पडलेल्या स्वप्नांचा वृत्तांत त्या दोघांना सांगितला. त्यांनी बुवांना सांगितलं, त्यावेळेला आम्हालाही अशी स्वप्न पडतात. शेवटी स्वप्न ती स्वप्नच असतात. आणि त्यांनी बुवांना धीर दिला. नंतर ते तिघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी नित्यकर्म आटपून ते तिघेही स्वामी महाराजांच्या जवळ आले आणि बुवांनी पुन्हा तोच प्रश्न स्वामी महाराजांना विचारला. हे ऐकताच स्वामी महाराज पुन्हा खदाखदा हसले आणि बुवांना म्हणाले, ब्रह्मपद तदाकार होणे हे काही टिंगलटवाळी करण्याइतकं सोपं आहे का रे? स्वप्नात चावलेल्या विंचवास तू भीतोस, घाबरतोस. अरे, ब्रह्मपद तदाकार होणं इतकं सोपं वाटलं काय रे? त्यासाठी फार साधना करावी लागते, खूप कष्ट करावे लागतात. ते फुकट सहजासहजी नाही मिळत. हे ऐकून बुवा खूप खजील झाले. बुवांना श्री स्वामी महाराजांची खूण पटली. त्यांनी लगेच स्वामी महाराजांचे पाय धरले आणि आपल्या अश्रूंनी त्यांचे चरण धुवून काढले. त्यांचा कंठ दाटून आला.
तेव्हापासून त्यांची श्री स्वामी महाराजांच्यावर भक्ती जडली. त्यांचा अहंकार पूर्णपणे गळून गेला. स्वामी महाराजांनी बुवांना ब्रह्मपदासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे त्याचा उपदेश केला. अशा प्रकारे श्री विष्णू कवी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथा या महासागरातून काही चांगले अनुभव निवडून ते भक्तांना सांगत आहेत. आणि या ठिकाणी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील सातवा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.